सर्व मित्रांना शिवसकाळ. Rahul Khairmode Vlogs YouTube चॅनलवर मी राहुल आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आंबा लागवड समस्या आणि उपाय सिरीज अंतर्गत केलं जाणारं आंबा बागेचं उत्तम असं व्यवस्थापन याच्याविषयी आपण माहिती घेत आहोत. आणि आज आपण ज्या बागेची ओळख करून घेणार आहोत ती बाग आहे सन्माननीय संतोष पाटील साहेबांची, साळशिरंबे, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी असणारी ही आयडियल अशी बाग आजच्या या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत. अर्थातच या बागेची निर्मिती आणि उत्तम असं व्यवस्थापन जे करतायत ते आपले आंबा उत्पादक शेतकरी बांधव सन्माननीय संतोषजी आज आपल्या सोबत आहेत. मी या ठिकाणी संतोषजींना विनंती करतो की आपण आपल्या या प्लांटेशन विषयी आपल्या सर्व आंबा उत्पादक शेतकरी बांधवांना याच्याविषयी थोडक्यात माहिती सांगावी. संतोषजी, आपण हे प्लांटेशन केव्हा केलं?
मी प्लांटेशन हे सन दोन हजार एकोणीसला सप्टेंबर महिन्यामध्ये प्लांटेशन केलेलं आहे. माझ्या ह्या आंबा बागेमध्ये केशर हापूसचे चारशे रोपं आहेत आणि साधारणतः प्लांटेशन माझं पंधरा बाय पंधरावरती आहे, पंधरा फूट बाय पंधरा फूटवर. आणि
संतोषजींनी आता आपल्याला सांगितलं की हे जे प्लांटेशन केलंय ते त्यांनी सघन पद्धतीने केलेलं आहे. अतिसघन पद्धत आणि पारंपरिक पद्धत या दोन्हीचा या ठिकाणी समन्वय साधत साधारणपणे झाडांनाही पुरेसा स्पेस मिळावा आणि आयडियल असं सेटिंग व्हावं याच उद्देशानं आदरणीय संतोषजी यांनी पंधरा बाय पंधरा अशा अंतरानं या आंब्या या झा या बागेची लागवड केलेली आहे. आणि अर्थातच त्याने आता सांगितलं की या पूर्ण बागेमध्ये या ठिकाणी केशर ही एक चांगली अशी नामांकित प्रजाती या बागेमध्ये लागवड केलेली आहे. आदर्श आंबा बाग व्यवस्थापनामध्ये ज्या महत्त्वाच्या काही गोष्टींवरती आपल्याला प्रामुख्यानं काम करावं लागतं त्याच्यामध्ये बागेला केलं जाणारं पाण्याचं व्यवस्थापन, त्याचप्रमाणे केलं जाणारं खतांचं व्यवस्थापन आणि त्याचबरोबर या झाडांची निगा राखण्यासाठी केली जाणारी छाटणी आणि नियमितपणे या झाडांचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून केली जाणाऱ्या फवारण्या, या चारही गोष्टींचा जर आपण बारकाईनं विचार केला तर आदरणीय संतोषजी यांनी या ठिकाणी आपल्या बागेमध्ये केलेलं नियोजन अतिशय सुंदर आणि चांगल्या व्यवस्थापनाचा एक नमुना आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतो. आपण पाहू शकता या संपूर्ण बागेला या ठिकाणी पाण्याचं जे व्यवस्थापन आहे यासाठी ठिबक सिंचनाचा या ठिकाणी वापर आदरणीय संतोषजी यांनी केलेला आपल्याला पाहावयास मिळतो. पाण्याची चांगली सोय असल्यामुळं आपण झाडाची झालेली डेव्हलपमेंट सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं झालेली आहे. अर्थातच बऱ्याच शेतकरी बांधवांना प्रश्न पडतो की बाबा पाण्याचं व्यवस्थापन म्हणजे नेमकं काय करायचं असतं, तर मी याच्यापूर्वीच आपणा सर्वांना सांगितलेलं आहे की पावसाळ्यामध्ये आपल्या बागेतील झाडांना पाणी द्यायची आवश्यकता फारशी नसते, मात्र हिवाळ्यामध्ये दोनदा आणि उन्हाळ्यामध्ये आठवड्यातून तीनदा जर आपण जर अशा पद्धतीनं जर पाण्याचं व्यवस्थापन जर केलं तर नक्कीच बागेची चांगली डेव्हलपमेंट या ठिकाणी झालेली आपल्याला पाहावयास मिळत असते. फवारण्यांच्या बाबतीमध्ये सुद्धा संतोषजींनी आपल्या बागेचं व्यवस्थापन करत असताना प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला बुरशीनाशकाची एक फवारणी आणि त्यानंतर साधारणपणे महिन्याच्या मध्यावरती कीटकनाशकाची एक फवारणी, साधारणपणे या दोन्ही फवारण्या नियमितपणे केल्यामुळं आपण पाहू शकता झाडांची वाढ, झाडाचं आरोग्य हे अतिशय चांगल्या प्रकारे झालेलं आपल्याला पाहावयास मिळते आहे. याच पद्धतीनं खतांचं जे व्यवस्थापन आहे या खतांच्या व्यवस्थापनामध्ये वर्षभरामध्ये आपल्याला चार टप्प्यामध्ये हे खत व्यवस्थापन करणं अपेक्षित असतं. आणि आदरणीय संतोषजींनी या ठिकाणी आपण पाहू शकता या ठिकाणी झाडाच्या खोडाच्या बाजूनं गोलाकार चढ काढून या ठिकाणी खत व्यवस्थापन अतिशय चांगल्या पद्धतीनं केलेलं आपल्याला पाहावयास मिळतं. एकूणच जर या जर प्लांटेशनबद्दल आपण पाहिलं, एक चांगल्या प्रकारचा अंतराची निवड त्यांनी केलेली आहे. त्याच पद्धतीने आपण पाहू शकता समोरच्या बाजूला या ठिकाणी आंब्याच्याच बागेमध्ये या ठिकाणी ज्वारीची आंतर आंतरपीक म्हणून या ठिकाणी त्यांनी लागवड केलेली पाहावयास मिळते. म्हणजे या ठिकाणी आंब्याचं उत्पन्न जरी उशिरा येणार असलं तरी त्या कालावधीमध्ये त्याच्यापासून मिळणारा जो फायदा आहे तो सुद्धा या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं नियोजनपूर्वक केलेला आपल्याला पाहावयास मिळतो. छाटणी असेल, त्यानंतर फवारणी असतील, पाण्याचं व्यवस्थापन असेल आणि खत व्यवस्थापन असेल, जर या चार गोष्टींची काळजी जर आपण घेतली तर एक नक्कीच आदर्श अशी आंबा बाग आपण देखील आपल्या बागेमध्ये करू शकता. आणि त्याचंच असं एक उत्तम असं उदाहरण आज आपण आदरणीय संतोषींच्या या बागेमध्ये या ठिकाणी पाहतो आहोत. आपण आज जर या बागेला जर भेट द्यावयाची असेल तर या ठिकाणी मी आपल्या व्लॉगच्या सुरुवातीलाच आदरणीय संतोषजी यांच्या गावचा पत्ता या ठिकाणी पूर्णपणे सांगितलेला आहे. नक्कीच आपण जर जवळपास कुठे असाल तर नक्कीच या बागेला भेट देऊन या ठिकाणी आदर्श असं आंबा बागेचं व्यवस्थापन कसं असतं याचं उत्तम असं उदाहरण आपण पाहू शकता. मी आशा करतो आपण सर्वांना हा छोटासा व्लॉग नक्की आवडला असेल.